डॉक्टर संतोष शंकरराव आडके, सोलापुरात नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून मागचे 30 वर्ष प्रॅक्टिस करतो आहे. तर माननीय Maharashtra चे राज्यपालांच्या आदेशाने माझी धर्मादाय हॉस्पिटलमधील रुग्णांना, निर्धन रुग्णांसाठी व आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या रुग्णांसाठी 10-10% खाटा ह्या रिझर्व ठेवलेल्या आहेत का व त्यांना व्यवस्थित प्रकारे ट्रीटमेंट मिळते का नाही हे बघण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर ह्या गटामध्ये नियुक्ती झाल्याबद्दल आज आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे. ही निवड माझी मागच्या आठवड्यात झालेली आहे. माझं काम म्हणजे आता आपल्या Solapur जिल्ह्यात जे काही 18 धर्मादाय रुग्ण हॉस्पिटल आहेत, चॅरिटेबल हॉस्पिटल, तर त्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये 10% जागा ह्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये ठेवल्या जातात का बघणे आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि निर्धन, निर्धन म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न 86,000पेक्षा कमी आहे त्यांना 100% मोफत ट्रीटमेंट देणे आणि दुर्बल घटक म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न 1,60,000च्या आत आहे त्यांना 50% कन्सेशन देऊन त्या 10-10% जागा त्यांना देणे आणि ते दिल्या जातात का नाही हे चेक ठेवणे. या संबंधित कुठल्याही गरीब रुग्णाला किंवा कोणालाही अडचण असेल तर ते माझं हॉस्पिटल आहे सिव्हिल हॉस्पिटलच्या बाजूला आडके हॉस्पिटल येथे कधीही मला संपर्क साधू शकतात व माझा फोन नंबर आहे 9823717109. ह्याच्यावरती मला केव्हाही संपर्क साधू शकतात आणि मी त्यांच्या मदतीसाठी कायम तयार असेल.
मारुती सुझुकी फ्रॉन्क्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.